तुमची दररोजची शुगर ठीक आहे, पण मागील 3 महिन्यांचं काय? नॉर्मल दिसणाऱ्या शुगर रिपोर्ट्स मागे कधी कधी HBA1C silently वाढलेलं असतं. म्हणजे ही टेस्ट आपल्या शरीरातील मागील 3 महिन्यांचे ग्लुकोज लेवल किती स्टेबल होते याची अचूक माहिती देते आणि ही टेस्ट HPLC मेथडने केलेले अधिक ॲक्युरेट आणि अचूक असते. जर तुम्हाला डायबिटीजची लक्षणे माहीत करून घ्यायची असल्यास त्याचा एक वेगळा सेपरेट व्हिडिओ टाकलेला आहे, तो तुम्ही प्रोफाईलमध्ये जाऊन बघू शकता. HbA1c वाढलेला असेल तर बॉडीला लॉंग टर्म डॅमेज सुरू असते. किडनी, आईज, नर्वस सिस्टम यांना शुगरमुळे कुठे क्वाइटली डॅमेज करते, ते HbA1c test सांगतं. तुम्हाला डायबिटीज असो वा तुम्ही प्री डायबिटिक असाल तरी HbA1c test दर 3 महिन्याला मॅन्डेटरी असते. हा डिसिजन लिटरली तुमचा लाईफ बदलू शकतो, म्हणून HbA1c test महत्वाची असते. तुमची टेस्ट बुक करण्यासाठी आमच्याशी संपर्क साधू शकता.